आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नासिकरोड येथील नासिकरोड देवळाली व्यापारी बँकेचे प्रतिनिधी जितेंद्र लोहारकर यांना लुटणाऱ्या संशयितांना पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने अवघ्या 24 तासाच्या आत अटक केली. या पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, अतुल पाटील, राजेंद्र घुमरे, बाळासाहेब शेळके यांचा बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड यांच्या हस्ते बँकेत सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष मनोहर कोरडे, संचालक निवृत्ती महाराज आरिंगळे, सुधाकर जाधव, रामदास सदाफुले आदी उपस्थित होते.
आमचा सत्कार नसून हा सत्कार संपूर्ण नाशिक शहर पोलिसांचा सत्कार आहे. त्याबद्दल फार आभार मानतो. नाशिक शहर पोलिसातर्फे तुमचे फार फार आभार मानतो. आणि आता ह्या घटनेबद्दल सांगायचं म्हणजे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तात्काळ मला फोन आला. फोन आल्यानंतर मी माझ्या सहकाऱ्यांना सोबत त्यांना बोलिलं आणि आम्ही रात्रीपासून सुरू केलं. रात्री 2 वाजता मग पुन्हा त्यांना म्हटलं 2 घंटे तुम्ही झोपा, सकाळी या 8 वाजता. मग 8 वाजल्यापासून आमचा तपास सुरू झाला आणि सकाळी 9 वाजता मग पोलीस आयुक्त साहेब कर्णिक साहेब यांचा फोन आला. त्यांनी सांगितले ही घटना फार गंभीर आहे. एक मिनिट सर, फार गंभीर बाब आहे, बँकेचं म्हणजे कलेक्शन एजंट आहे आणि तुम्ही सिरियसली घ्या, मला कोणत्याही हालतीत हा गुन्हा उघडकीस पाहिजे, असे कडक सूचना दिल्या. मग त्यानंतर काही सूचना तपासाच्या बाबतीत त्या सूचना मी यांना सांगितल्या, त्या दृष्टीने आमचा तपास सुरू झाला. तपासामध्ये आम्ही एक एक माणसं गोळा केले, त्यांच्याकडून माहिती गोळा करत गेलो. इथपर्यंत की मला माझ्या टीममधले काही लोक मालेगावला पाठवावं लागले, त्यांनाही तिथूनही माहिती गोळा केली. मग दुसऱ्या दिवशी संपूर्ण माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्यांना पकडलं, त्यांच्याकडून माहिती गोळा केली, त्यांच्याकडून माल रिकव्हर केला. म्हणजे अथक परिश्रम पडले आमचे लोक त्या दिवशी, म्हणजे जवळजवळ 48 तास झोपलेच नव्हते जोपर्यंत आम्ही आरोपींना हे पोलीस स्टेशनवाल्यांच्या ताब्यात देणार नव्हतो. त्या अथक परिश्रम घेतल्यामुळे आणि लोकांच्या सहकार्यांच्या बातमीमुळे ह्या गुन्हा उघडकीस आलेला आहे. तसेच हे बँकेनं जे आमचा सत्कार केला त्याबद्दल मी फार आभारी आहे. आणि त्यांनी जे आम्हाला सांगितलेलं आहे बा हे गर्दुले आहेत, MDवाले आहेत, आम्ही यांच्यावर सतत कारवाई करत राहतो. आपलं सामनगाव म्हणजे कोणतं म्हणतात आपलं सिन्नर फाटा इथं आम्ही तिथं MDची एक कारवाई केलेली आहे, जवळजवळ 20 ग्राम MD पकडलेला आहे, आरोपी अटक केलेला आहे, एक गांजाची केस केलेली आहे. आम्ही असे अनेक प्रकारच्या आपल्या हद्दीत कारवाई करत असतो. आणि आमचे फोन नंबर तुमच्याजवळ, काही अडचण राहिली तर आम्हाला तात्काळ फोन करा, आम्ही आमची टीम येऊन जाऊ, पुढील काम करू, एवढं आश्वासन.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.